परळी तालुक्यातील लिंबोटा या गावचा रहिवासी असलेला शिवराज दिवटे याला परळी शहर व परिसरातील दहा ते बारा जणांच्या टोळक्यानं दोन दिवसापूर्वी बेदम मारहाण केल्याची घटना जिरेवाडी येथील रत्नेश्वर मंदिर परिसरात केलेली होती. अत्यंत अमानुषपणे, अत्यंत क्रूरतेने त्या ठिकाणी शिवराज दिवटे यांच्यावर हल्ला करण्यात आलेला होता आणि अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने हा हल्ला त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आणि तुझाच संतोष अण्णा देशमुख करू असं सातत्यानं आरोपींकडून शिवराज दिवटे याला सांगितलं जात होतं आणि अमानुषपणे त्या ठिकाणी शिवराज दिवटे याला मारहाण केली जात होती. अखेर त्याच दिवशी संबंधितांवर, आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि फिर्यादी आहे शिवराज दिवटे याला अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी शिवराज दिवटे यांची भेट घेऊन त्याच्या प्रकृतीची आस्थेवाईकपणे चौकशी केली आणि मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी जी विस्कटलेली आहे त्या विस्कटलेली कायदा व सुव्यवस्थेला पूर्ववत करण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतला पाहिजे. बीड जिल्हा चांगला करण्यासाठी, सरळ करण्यासाठी निघालेले अजितदादा पवार हे सर्व स्तरावर अपयशी ठरल्याचं दिसत आहे. कारण संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाल्यानंतर कुठंतरी बीड जिल्ह्यातील परिस्थिती सुधरेल अशी शक्यता वाटत होती, मात्र तीही अपेक्षा या ठिकाणी फोल ठरल्याचं खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. तसंच या सर्व जी काय गुंडगिरी जिल्ह्यामध्ये आणि परळी तालुक्यामध्ये वाढलेली आहे, या गुंडगिरीला त्या ठिकाणचं जे नेतृत्व आहे त्या ठिकाणचं नेतृत्व कारणीभूत आहे आणि ही त्यांचीच पिलावळ या ठिकाणी दहशत माजवत आहे. गेल्या जवळपास तीस वर्षापासून त्या ठिकाणी असलेली सत्ता ही यांच्या जे दहशत माजवण्याचं कारण ठरलेले आहे. कारण गेल्या तीस बत्तीस वर्षा वर्षापासून एकाच घराची सत्ता, एकाच कुटुंबाची सत्ता त्या ठिकाणी राहिलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी ही अनागोंदी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. शिवाय परळीमधली जी गुंडगिरी वाढते आहे त्याला एक महत्त्वपूर्ण कारण असल्याचं सोनवणे सांगितलेलं आहे. बीड जिल्ह्यातील खुर्चीला जे चिकटून बसलेले जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेल्या अनेक वर्षापासून त्याच ठिकाणी त्याच पदावर बसलेले आहेत. शिवाय परळीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. जिल्हा पोलीस प्रमुख बदलले म्हणून परिस्थिती बदलली असं होत नाही, तर त्या ठिकाणी जे पोलीस अधिकारी आहेत, परळीचे असतील किंवा परिसरातील जे अधिकारी असतील, जे विविध पदांवर त्या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी बदलण्याची गरज आहे. कारण त्याच अधिकाऱ्यांच्या बळावर ही पिलावळ या ठिकाणी दहशत माजवत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बीड जिल्हा आणि विशेषतः अंबाजोगाई व परळी या ठिकाणी सोमवारी येत आहेत आणि त्या अनुषंगानं आपण त्यांची भेट घेऊन किंवा जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली तर त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत किंवा तत्पूर्वी त्यांना बीड जिल्ह्यातील एकूण परिस्थितीची माहिती देऊ आणि वाढलेली गुंडगिरी, वाढलेली दहशत याविषयी आपण चर्चा करू असं या ठिकाणी खासदार बजरंग सोनवणे यांनी सांगितलेलं आहे. आज या त्यांच्या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चे जे राज्य उपाध्यक्ष आहेत डॉक्टर नरेंद्र काळे हे त्या ठिकाणी सोबतीला होते. बीड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती राजेसाहेब देशमुख माकेगावकर, तसंच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे अमर देशमुख तालुकाध्यक्ष आहेत, तसंच पर केज पंचायत समितीचे सदस्य पिंटू ठोंबरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते कल्याण भिसे, मदनलाल परदेसी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
मला काय कोणी अधिकाऱ्याची बाजू घ्यायची किंवा विरोध घ्यायचा हा विषय नाही किंवा विरोध करायचा. जे अधिकारी काम चांगलं करतो, पण एस पी साहेबांना मी मेसेज केलेला, जो जसा मला आलेला व्हिडिओ पाठवला त्याच्यावर त्यांचा सिंगल रिप्लाय आत्तापर्यंत आला नाही. मी त्यांना देऊन उद्या छत्तीस ते अडतीस चाळीस घंटे झाले त्यांना व्हिडिओ पाठवला, त्याच्यावर काय ॲक्शन घेतली सांगितली जात नाही. त्याच्यामुळे एस पी साहेब काम करतात त्याच्यावर आमचं दुमत नाही किंवा त्याच्यावर आक्षेप नाही, पण जे लोक खाली बसलेले आहेत पोलीस स्टेशनला, विशेषतः परळी परळीतले हे सर्व लोक बदलल्याशिवाय परळी तालुका शांत होणार नाही. आणि जे लोक आता इथं सुद्धा येऊन काही लोक यांना पण त्रास देत आहेत, मी आत्ताच एस पींना आणि त्यांना सर्वांना इथून तुमच्याकडनं गेले की सांगणार आहे, कारण रात्री दीड वाजता येऊन कुणीतरी दरवाजा वाजून आणखी परत पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आणि जर का कुणी मस्तावलेवणी करल तर त्याला एकालाही सोडू देणार नाही, एवढा माझा शब्द सर्वांना. कारण
बाप्पा, उद्या अजितदादांचा दौरा दौरा आहे, या संदर्भात आपण अजितदादांना भेटणार का, बोलणार काय?
मी जर एस पी साहेबांनी पोलीस यंत्रणेनं आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत डिक्लेअर करणार आहे, त्याच्यानंतर अजितदादाचं बघू.
विशेष म्हणजे परळी मतदारसंघासाठी काही विशेष अधिकारी मागवले तर आपण?
अहो मी तेच सांगितलं की परळी मतदारसंघासाठी नाही, परळी आणि सभोवतालचा भाग आता जेणेकरून अंबाजोगाईपर्यंत आमच्या लोन आलं, केजपर्यंत येऊन संतोषांना देशमुखांचा मर्डर केला, या सगळं जी लोन पुढं पुढे येतंय त्याला जर थांबवायचं असेल आणि बीड जिल्हा स्वच्छ करायचा असेल तर एक एस पी लेवलचा अधिकारी स्पेशल याच्यावर नियुक्त केला पाहिजे. त्याच्यासाठी मी माननीय अजितदादांना बोलणार आहे. अजितदादा उद्या येणार आहेत, होणार आहे भेटे का नाही हे मला सांगता यायचं नाही. आज ह्या पार्श्वभूमीवर काय काय होणार आहे ते ते काळवेळ ठरेल, पण एस पी आणि पोलीस यंत्रणेनं यांच्यावर पूर्ण कडक कारवाई केली पाहिजे. यांची मस्ती जी आलेली सत्तेची, ती मस्ती सत्तेच्या जीवावर जी काही लोक करतायत या गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या आता कुणीतरी त्याला काहीतरी वेगळं म्हणतं की कोणतरी स्टंटबाजी करायची, स्टंटबाजी करणे, रील्स करणे, मारण्याचे रील्स करतात त्याचे स्टंट, त्याला वेगळं वळण द्यायचं मीडिया सुद्धा कृपया करू नये, कारण याच्यासाठी याला मारलेलं आहे की ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक झाली तेव्हापासून कुठंतरी प्रत्येकाचा वचपा, ज्यांनी कुणी लोकसभेत मतदान विरोधात केलंय, ज्यांनी कुणी विधानसभेला केलंय आणि आता मग आमची दहशत किती आहे, आम्ही किती मारतो. आता या मुलाला काय म्हणलं गेलं, तुझा संतोष अण्णा संतोष देशमुख संतोष अण्णा ते कशा संतोष देशमुखच करणार याचा करायचा. नसीब त्याचं चांगलं की तिथं काही गाव गावातले किंवा कुणी दर्शनाला आलेले लोक त्या मंदिराच्या तिथं आले.
लग्न होतं, लग्नाचा कार्यक्रम होता.
म्हणजे काय असेल जी मी ते लग्नाचा कार्यक्रम त्या मंदिरात तिथं, आता मला तेवढं डिटेल माहित नाही, पण ते त्यांनी जी मला सांगितलं की तिथं जी काही लोक आले त्यांनी बघितलं आणि त्यांनी बघून ज्यावेळेस लोकांचा मॉब आला त्यावेळेस ते पळून गेले. म्हणजे एक प्रवृत्ती एका मुलाला हे हा कुठंतरी एक ह्याच्या सप्त्याचा कार्यक्रम होता जलालपूर म्हणून परळीजवळ गाव आहे तिथं गेलेला, तिथं त्याचा अर्थ यांचा काही संबंध नाहीये. ज्या या मा गुंड प्रवृत्तीच्या या सर्व तरुणांनी ज्या मुलांनी मारलंय त्या मुलाचा ह्याचा काही संबंध नाही, पण कुठंतरी संशय. आता इथं एवढे जण जमलेत, एक हजार लोक आहेत, त्याच्यातले सगळे लोक मलाच बघायला आलेत असं आहे का, पेशंटला बघायला आलेत असं आहे का, तुम्हाला भेटायला आलेत असं का? नाहीये. आता इथं आले ज्याच्या त्याच्या कामानं आलेले असतात, तसा तो मुलगा त्याच्या कामानं त्याच्या मामाच्या गावावरून याला आणि तिथं सप्त्याला पाहुणेकडे बोलवलं म्हणून तो होता. पण त्याला तसं नाही की त्यांना संशय त्याच्या मनात धरला किंवा हा कुठंतरी बूथ एजंट होता, कुठंतरी यांनी लोकसभेला वेगळी भूमिका घेतली, याच्या नावाखाली याला उचलला आणि याला उचलून तिथून बेल्टनं आणि लाथाबुक्क्या घालत आणला, गाडीत कोंबून मारून तिकडं घटनेश्वर मंदिरावर नेला आणि मंदिराच्या पाठीमागच्या वसाड जागेमध्ये त्याला फार एवढं मारलंय. तुम्ही जरी व्हिडिओ बघितले तर कसं पाया पडायला लावलंय, कसं काय करायला लावलंय. आता याला मी बोलल्याच्या नंतर ते याच्यावर पण जी संतोष अण्णा देशमुखची प्रवृत्ती, जे लोक आले नसते त्याचा संतोष अण्णा देशमुखच त्यांना करायचा होता. त्याच्यामुळे पोलिसांना किंवा सर्व यंत्रणेना माझी विनंती आहे की आणखी किती लोकांचा आमचा बळी घ्यायचा आहे हे मला माहित नाही, कारण या यंत्रणेनं
बाप्पा दहा लोक दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला, सात जणांना ताब्यात देखील घेण्यात आले.
आमचं समाधान त्या सात जणांवर ताब्यात घेण्यावर नाहीये. हा प्रकार मूळ कुठून घडला, कशामुळे यांनी उचललं, याचा तपासात या यंत्रणा झाला पाहिजे. जे जलालपूर जिथं मुलं मूळ आहे त्या जलालपूरमध्ये काय घटना घडली आणि तिथं कशामुळे हे केलं त्याच्याप्रमाणे त्याच्यावर सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. आणि या कारवाईतून जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही समाधान नाही आहोत.
बाप्पा, बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आपण पाहतोय, या अनुषंगाने तुम्ही खासदार म्हणून गृहमंत्र्यांकडे काही पाठपुरावा करणार?
मी माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांना वेळ मागितलेली, बहुतेक सत्तावीस तारखेला या म्हणून त्यांच्या खालच्या लोकांनी मला, मी त्यांना रात्रीच बोललेलो आहे, तर आणखी कन्फर्म वेळ नाही, पण सत्तावीसला वेळ मिळण्याचा अंदाज आहे. सत्तावीसला जर मला वेळ मिळाली तर मी जाणार, अजितदादांना पण भेटणार पालकमंत्री म्हणून, आणि खूप कर्तव्यदक्ष काम करतात असं त्यांची ख्याती आहे, त्याच्यामुळे त्यांना पण भेटणार. आणि मी त्यांना एकच मागणी करणार की बीड जिल्ह्यासाठी, कारण मी केलेली मागणीच आहे, मी केलेली मागणी मान्य करायची का नाही, विरोधी पक्षाचा खासदार आहे हा त्यांचा अधिकार आहे, पण कसं त्याला आपल्याला आपल्याला जसं पाहिजे तसं करून घ्यायचं हे पण मला माहीत आहे. पण मी संविधानाच्या कायद्यामध्ये चौकटीमध्ये मला जो अधिकार आहे त्या अधिकारानं त्यांना मागणी करणार आहे की बीड जिल्ह्यासाठी एक एस पी लेवलचा नवीन अधिकारी नियुक्त करा, त्याच्या खाली सगळी टीम द्या. एखादा गुन्हा झाला की त्याला एस I T नियुक्त होतं, कव्हर करणार, त्याच्यापेक्षा एक अधिकारी नेमा, आणि अधिकारी जर नेमला तरच आपल्या या बीड जिल्ह्यामधलं हे परळीतलं चाललेलं जी पिलावळ जी आमच्या पार बीड जिल्ह्याच्या टोकापर्यंत गेली इकडे आंबुऱ्यापर्यंत, ते कुठंतरी थांबेल आणि परळीवाल्यांना थोडंसं या गुंडगिरी करणाऱ्यांना की कुठंतरी चपराक बसेल असं मला वाटतं.
काही आरोपींना एवढी हिंमत येते कुठून?
पण पण अजितदादा म्हणलं की मोकोका आम्ही या मुलांची आम्ही पार्श्वभूमी पाहणार नाही, मोकळं लावणार आम्ही.
आपण या आरोपींना एवढी हिंमत येते कुठून? ह्यांना कुणाचं पाठव?
नाही, मग याच्यात हिंमत येते म्हणजे तेच बोलतो ना, यातला परळीमध्ये नव्वद ब्याण्णव पासून जी सत्ता आली, सत्तेच्या जीवावर जे काही मस्तावले, ज्यांच्याकडे पैसा आला, बोगसगिरी आली, आज हा विषय आणखी प्रचंड परळीच्या बाबतीत खूप वेगळा वेगळा विषय, त्या विषयात आज ते विषय नाही घालायला पाहिजे, पण तुम्हाला कशी मस्ती येते ते सांगतो. परळी तालुक्यातली आणखी मी प्रेस घेऊन तुम्हाला बोलणारही होतो, पण आज विषय आहे तर मी सांगतो तुम्हाला की परळी तालुक्यामध्ये तुमचा नांदेड असेल, परभणी असेल, लातूरचा काही काही भाग, जालना असेल, चार पाच जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यातल्या शंभर एका गावातल्या शंभर शंभर दोनशे लोकांनी विमा भरलाय. ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे. विशेष गोष्ट ही की ऑफलाईन पद्धतीने त्याची तक्रार आहे आणि कृषी अधिकाऱ्याने सुद्धा त्याचे पंचनामे ऑफलाईनच केलेत आणि ऑफलाईन त्याची तक्रार नोंद करून एका एका पट्ट्याला ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद लाख एक एक करोड रुपये येतात. त्यांना सुद्धा माझी तुमच्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, ते पैसे परत करा, नाहीतर तुम्हाला सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे तुमच्यावर तर कारवाई करायच लावू. पण ही जी गोष्ट आहे, आज जवळपास चार पाचशे करोड रुपये एकट्या परळी तालुक्यात विम्याचे आले असतील, ऑफलाईन तक्रारी आहेत आणि ह्या तक्रारी कृषी खात्यानं सर्टिफाईड करून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळाले. ही एवढा मोठं ही आहे, ही सुद्धा मी पालकमंत्र्यांना उद्याच्या जर मिटिंग झाली तर बोलणार आहे. पालकमंत्र्यांचा वेळ सारखा खालीवरी होतोय, कारण त्यांनी सव्वा आठची वेळ दिली होती, पुन्हा कलेक्टर म्हणले की नाही बदलली, आता आणखी काय बदलते माहीत नाही, किंवा आता एखाद्या वेळेस सव्वा आठची ठेवून इकडला दौरा येणार कॅन्सल होतं माहीत नाही, कारण आता ही घटना घडली म्हणजे परळीहून जायचं होतं नांदेड, त्याचं काय रूट असेल माहीत नाही. पण ती उद्या जर बैठक झाली तर मी बैठकीत हा पण विषय बोलणार, विशेष अधिकाऱ्याचा पण विषय बोलणार, कारण ही विमा घोटाळा एवढा मोठा घोटाळा आहे की बीड जिल्ह्यात आतापर्यंत जेवढे काय घोटाळे झाले असतील त्याच्या सर्वात मोठा घोटाळा ही विमा घोटाळा आहे. आणि याची ऑफलाईन आज ही पैसे घोटाळा ही गोळा केले जाते, समजा ज्या शंभर लोकांच्या नावावर पैसे आलेत, ज्यांनी कुणी ही घोटाळा करायला लावला की ज्यांनी कृत्य केलंय अशा लोकांचे नावं त्यांचे ही सगळं ते सीएससी सेंटरवर झालेली घोटाळे सगळे, तर या सीएससी सेंटरच्या चौकशा झाल्या, आले सुटले आणि आता पैसे ज्यांना मिळाले ते पैसे जर त्यांनी भरले नाही शासनाला तर त्याला पण जेलमध्ये जावं लागेल, त्या सर्वांवर मोकोका लावावा लागेल. आणि मोकोका मला वाटतं अजितदादा असतील गृहमंत्री म्हणजे मुख्यमंत्री लाव लावतील, त्यांचं पण बीड जिल्ह्यासाठी खूप विशेष लक्ष आहे. पण काय होईल की त्यांच्या लक्ष देताना त्यांना जरा इझी लक्ष दिले, त्यांना वाटायला की आम्ही सांगितलं आदेश म्हणजे मान्य, पण तसं होत नाहीये. इथं विशेष लक्ष देताना विशेषच अधिकारी द्यावा लागेल, विशेष अधिकारी दिला तरच होईल.
काल बाप्पा काल अजितदादांनी सांगितले की या गुन्हेगाराची पार्श्वभूमी तपासली जाईल आणि त्याच्यावर मोकोका लावलं जाईल, कुणालाही सोडलं जाणार, कुणाला सोडलं नाही.
ठीक आहे ना. बघा, मी म्हणतो माननीय अजितदादांचं स्टेटमेंट मी पण पाहिलं, त्यांनी बोलले की जर काही झालं असेल तर मी आदेश केलेले आहेत, मी त्यांना सर्वांना सूचना दिलेल्या आहेत, मी त्या सूचनेचं कौतुक करेल. पण माझं म्हणणं आहे की हे एवढे प्रकार होत आहेत, उघडकीस येतात, ह्याच्यापेक्षा किती प्रकार असतील की उघडकीस न होणार आहे. आज ह्या मुलाच्या देतं सांगितलं की माझ्या मुलाचं नाव कमी करा किंवा आमचा एक व्यक्ती नाही त्याचं नाव कमी करा, त्याचं जर का नाव कमी नाही केलं तर आम्ही आणखी याला उचलून तो सुटून आला, आम्ही सुटून आल्यावर मारू, म्हणजे ही किती दहशत ठेवायची. आणि पोलीस आणि मी आता इथल्या पी आयला सांगणार आहे, डीनला सांगणार आहे की या मुलाला संरक्षण द्या, संरक्षणाची गरज आहे, नाही तर या माझ्या मुलाला इथं पण मारलं जाईल. अरे काय गुन्हा आहे त्याचा, बारावी पास झालेला मुलगा आहे भाई, बारावी आत्ताच झाली त्याची, त्याचं शिकायचं वय आहे आणि त्याला तुम्ही गुंडगिरीमध्ये आणताय आणि गुंड मार धमकी ज्या ज्याचं एक जणाचं कुणाचं नाव आहे त्याचं ज्याला वाटतंय सातला मुंडे नावाचा कुणीतरी व्यक्ती आहे टोकवाडीचा, तो असा काहीतरी धमकी दिली की त्यानं की जर तुम्ही त्याला पण सांगतो की तू जर धमकी देशील तर राजा सोपं जाणार नाहीये, तू तू कुठल्या मस्तीवर येऊ नको किंवा कुणाच्या मला वरद असताय माझं कुणी करत नाही असं नाही, तुम्ही एका बी मुलाला जर कुणी काही केलं तर त्याला आम्ही सोडणार नाहीत असं आमचं मत नाही.
कोण लोक आहेत ते? कोण धमकी देणारे लोक कोण आहेत?
आम्ही चेतावणी पण बोलायचं नाही म्हणून मी टाळतोय, पण माझी विनंती आहे की असं जर करून एक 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 गरीब हे सगळे मुलं आहेत, लहान लहान यांना मारताय, त्याचा परत संतोष त्याला ज्या पद्धतीने संतोष देशमुखचं केलं त्याच लघु शक्य करणार आम्ही असं म्हणत होतो मला करायची, तर ती लोक आले. म्हणजे असं बघा, त्याला पाणी पाणी करत होतं तरी त्याला त्या पद्धतीनं पाणी न देता दुसरंच आणखी काही करायचं, ही जी यांची ही होतं. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण कुठंतरी पोलीस यंत्रणेने सुद्धा केलं. आता पोलीस यंत्रणेला इथल्या पोलीसला तिथल्या पोलीसला कळलं नाही की इथं आणखी याला येऊन याच्या जीवाला धोका आहे, तर याच्यानंतर इथे एखादा गार्ड तरी दिला पाहिजे, कुणीच दिला नाही आणखी गार्ड याला. मी आता एसपींना बोलणार आहे की त्याला गार्ड दे, स्पेशल त्याच्या एका रूमला एक गार्ड दिला पाहिजे. आणि त्याच्या पूर्ण डॉक्टरांना पण आता मी भेटणार आहे. आणखी डॉक्टरांना सांगितलं त्याचे जे रिपोर्ट्स आहेत काही नॉर्मल्स आहेत, काही थोडी इंजुरी पण आहे, पण नॉर्मल किती वाईट प्रतीनं मारतायत, क्रूर प्रतीनं मारायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे ह्या सर्व प्रकार आपल्याला थांबवायचा असेल तर विशेष अधिकाऱ्याची नियुक्ती झाली.
बाप्पा, तुम्ही वारंवार जेलमधले काही आरोपी हलवण्याबाबत बोलतायत, तर त्याची काही दखल घेतली जाते?
त्याचं कारण असं आहे की त्यांना जेलमध्ये ही टोळी ठेवायची आणि जेलच्या दुसरे कुणी आले तरी त्यांना बाहेर, अगोदरचे कुणी ह्यांचे कुणी असले त्यांचं यांचं यांना जी सवलती द्यायच्या या सवलत. मग गृहमंत्र्यांनी एवढं आता आपण सगळं मीडियाला बोलतोय, ओपन बोलतोय, सर्वांना सर्व माहिती आहे. आमची एकदा शहानिशा तर करा, गृहमंत्र्यांना कुठं स्टेटमेंट तरी करायला पाहिजे. मी आज परत मुख्यमंत्र्यांना ते बोलणार आहे, मुख्यमंत्री महोदय तुम्ही गृह खातं सांभाळायला खूप सक्षम असाल, पण आमच्या बीड जिल्ह्याचं गृह खातं जे चाललंय की गृह खात्याचा जो कारभार आहे त्याच्या बाबतीत बोललो, जेलरच्या बाबतीत, कारण जेलर आता जेलरला काय व्यवहार झालाय मला कळणार, पण जेलर अगोदरचे लोक उचलतो, नंतर आलेले पाठवतो आणि हे काय ठेवतो, काय काय करायचं यांना, काय जावाई ते यांचे शासनाचे. त्याच्यामुळे जेल प्रशासनावर आमचा एक टक्काही भरोसा नाहीये. जेल प्रशासन भ्रष्ट पद्धतीने काम करतंय असा मी पहिल्यांदा आरोप करतोय. त्याच्यामुळे जेलला सुद्धा मी मागं पण म्हणलेलो मला अधिकारी काही व्हिजिट करायचा, पण मला जाता येतं हे मला कळलं, मी व्हिजिट करायला जाणार आहे.
ओके ओके, धन्यवाद.
बाप्पा बाप्पा आपण वारंवार तक्रार करतात पोलीस अधीक्षक यांच्याकडे, परंतु कारवाई मात्र अद्याप होत नाही आणि आज संध्याकाळपर्यंत जर पोलीस अधीक्षकांनी कारवाई नाही केली तर उद्या बीड जिल्हा बंदचा आपण आवाहन करतात.
मी शंभर टक्के आज संध्याकाळपर्यंत त्यांनी आमच्या समाधानकारक कारवाई जर नाही झाली तर आम्ही बीड जिल्हा बंद करण्याचा आवाज संध्याकाळी आठ साडेआठला प्रेस घेऊन करणार.